जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
योग प्रशिक्षक मान्य श्री सतीश कापसे साहेब, शासकीय लेखापरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली आजचा योग दिन पार पडला. या प्रसंगी प्रफुल्ल केंद्रच्या अध्यक्षा कुमारी अल्फिया बागवान मॅडम आणि त्यांची टीम यांनी उपस्थिती दर्शवली. आजच्या कार्यक्रमात कापसे साहेब यांनी प्राणायामाचं महत्त्व मुलांना सांगितलं आणि प्राणायामाचे 4 प्रकार तसेच भुजंगासन, धनुरासन, सूर्यनमस्कार वगैरे आसनांची प्रात्यक्षिकं करून दाखवली. त्यांच्याबरोबर मुलांनी आणि शिक्षकांनीही केली. अशा रीतीने मोठ्या उत्साहात योग दिन पार पडला. सत्यमुख प्रतिनिधी अक्षय, कोल्हापूर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.